असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. सुंदर अशा सिंथेटिक साड्या, सुंदर अशी वर्कची साडी, सुंदर अशी काठपदर. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर साड्या आहेत. पण मी तोपर्यंत लिंक शेअर करते मैत्रिणींनो. ज्यांना शक्य, जे नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी पटकन लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना शक्य त्यांनी लिंक शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणींनाही अतिशय सुंदर आणि रिझनेबल रेटमध्ये साड्या मिळतील. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असं काठपदर आहे, सुंदर असं डायड वर्क सिक्वेन्स मध्ये आहे, सुंदर सिक्वेन्स मध्ये वर्क येणार आहे. सुंदर अशी डेली वेअरची साडी आहे, अतिशय रिझनेबल रेट, अतिशय सुंदर साड्या. पटकन बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. थोडं झूम करा ना थोडं. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका बहिणींनो. अतिशय सुंदर कलेक्शन. पटापट लाईक करायचंय बहिणींनो, पटापट लाईक करायचंय. कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. पटकन लाईक करा. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असं सिक्वेन्स वर्क, अतिशय सुंदर असं सिक्वेन्स वर्क. चार असे सुंदर कलर, सुंदर असे लाईट असे चार कलर आले आहेत त्यात. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. लाईट कमी पडली, थोडं डार्क करायचं, अंधार पडतो. हे बघा किती सुंदर कलर आहे, सुंदर असा पिस्ता कलर. साडीची प्राइस आहे एक हजार पंच्याण्णव. ही तुम्हाला ऑफर मध्ये मिळणार आहे, twenty percent discount. Offer rate mill rate आहे बाराशे पंच्याऐंशी, ऑफर रेट आहे एक हजार पंच्याण्णव आणि ही साडी तुम्हाला मिळणार आहे ऑफर रेट मध्ये फक्त आणि फक्त आठशे अकराशे नऊशे रुपयांना ही साडी तुम्हाला मिळणार आहे आदित्य पैठणी साडीमध्ये आठशे ऐंशी रुपयांना, फक्त आठशे ऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आठशे ऐंशी मध्ये सुंदर कपडा आहे साडीचा, जॉर्जेटचा कपडा आहे. साडीचा कपडा अतिशय सुंदर आहे. मी तुम्हाला एक साडी नंतर ओपन करून दाखवेल तेव्हा तुम्हाला कपडा लक्षात येईल. सुंदर वर्क आहे खूप बहिणींनो, सुंदर अशी कप कापडे कापडी लेस आहे साडीला. लेस अतिशय सॉफ्ट आहे. सिक्वेन्स जो आहे तो पण खूप सुंदर सॉफ्ट आहे. बघा सुंदर असा अबोली कलर, फक्त आणि फक्त आठशे ऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा अबोली कलर, वाव, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर. मैत्रिणींनो पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर साडी आहे, साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा बेबी पिंक कलर. कलर खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. फक्त आठशे ऐंशी मध्ये सिक्वेन्स वर्क आहे साडीला, सुंदर अशी बॉर्डर आहे, पार्टी वेअर साडी आहे. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही साडी. वाव वाव, असा पल्लू साडीला जाणार आहे, सुंदर असा पल्लू. स्क्रीनशॉट घ्या, टसल्स आले आहे, सुंदर असे टसल्स बघू शकता तुम्ही. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचे आहे. बघा सिक्वेन्स किती सुंदर आहे, माझ्यामध्ये ती लाईटमुळे चमकते आहे, पण खूप सुंदर अशी सिक्वेन्स आहे. दोरा वर्क आहे साडीला, ऑल ओव्हर दोरा वर्क येणार आहे आणि सुंदर असे सिक्वेन्स आले आहे. सुंदर असा दोरा वर्क, सुंदर अशी सिक्वेन्स. बघा किती सुंदर साडी आहे. ऑल ओव्हर साडीला स्कर्ट बॉर्डर आहे, ऑल ओव्हर साडीला येणार आहे स्कर्ट बॉर्डर. साडी खूप सुंदर आहे, वेअर केल्यानंतर साडी खूप सुंदर दिसणार आहे. पार्टी वेअर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. बघा किती सुंदर अशी स्कर्ट बॉर्डर आली आहे ऑल ओव्हर साडीला. सिंगल कलर साडी आहे, सध्या ट्रेंड आहे सिंगल कलर मध्ये, सिंगल कलर साडी आहे, सिंगल कलर साडी. सुंदर प्लेन असा ब्लाउज पीस.
नमस्कार रामेश्वरी ताई, सुंदर कलेक्शन आहे असं रामेश्वरी ताई म्हणताय.
Thank you.
Thank you.
हे बघा, सुंदर असं रनिंग ब्लाउज पीस, त्याला आली आहे सुंदर अशी बॉर्डर.
लाईव्हला जॉईंट व्हा,
लाईक करा, जे आपल्याला याला नवीन असेल त्यांनी लाईक करा.
स्क्रीनशॉट घ्या, लाईव्हला जॉईंट व्हा, स्क्रीनशॉट घ्या, पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप अद्भुत असं कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जॉर्जेटवर सुंदर असं टिकली वर्क येणार आहे.
सुंदर साडी आहे. साडी सॉफ्ट आहे. साडीचा कपडा सिफॉनचा आहे. सुंदर असा सिफॉनचा कपडा येणार आहे साडीला. सुंदर सिक्वेन्स बॉर्डर तर तुम्ही बघूच घ्या किती सुंदर बॉर्डर आहे. अतिशय सुंदर अशी बॉर्डर साडीला येणार आहे. अतिशय सुंदर अशी बॉर्डर. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल मैत्रिणींनो. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. बघू शकता तुम्ही, वेअर केल्यानंतर साडी खूपच सुंदर दिसणार आहे. कलरही खूप सुंदर आले बरं का. सॉ सॉफ्ट आहे साडी आणि लाईट असा कलर आहे, चार्ट लाईट कलर चार्ट आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडी खूप सुंदर आहे, लेसही खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता कॅमेऱ्याच्या जवळ आहे, एकदम सुंदर अशी लेस येणार आहे साडीला. साडी अतिशय सुंदर आहे, वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आठशे ऐंशी रुपयांमध्ये सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर अशी सिक्वेन्सची बुट्टी आहे. वाव असा अबोली कलर, वाव असा अबोली कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. वाव असा अबोली कलर फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. किती सुंदर अबोली कलर आहे बघा. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसेल. पटकन स्क्रीनशॉट घ्या. लेस बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी लेस आहे साडीला. साडीची लेस अतिशय सुंदर आहे. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार. सुंदर अशी पार्टी वेअर साडी आहे, कोणीही मिस करू नका. सुंदर साडी, पटकन स्क्रीनशॉट घ्या. अतिशय रिझनेबल रेट, फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. कपडाही अतिशय सुंदर आहे, साडीचा कपडा अतिशय सुंदर येणार आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते सुंदर अशी काठपदर, सुंदर अशी काठपदर पैठणी, अतिशय सुंदर असा कपडा पैठणीला आला आहे. अतिशय सुंदर असा कपडा, अरे काढून टाका. बघा किती सुंदर साडी आहे आणि या साडीमध्ये अतिशय सुंदर कलर आलेले आहेत बरं का. अतिशय सुंदर कलर. साडीची प्राइस आहे, मिल रेट आहे एक हजार बाराशे पंचावन्न रुपये.
आठशे
साडीची मिल रेट आहे बाराशे पंचावन्न रुपये. ऑफर रेट आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये. ऑफर रेट आहे नऊशे पंच्याहत्तर आणि त्याच्यावर वीस टक्के डिस्काउंट जाऊन तुम्हाला ही साडी मिळणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघा किती सुंदर पैठणी आम्ही तुम्हाला देतो आहोत फक्त आठशे रुपयांमध्ये. अतिशय सुंदर कपडा बघा, सुंदर असा कपडा, सुंदर अशा साड्या आहेत बरं का या. अतिशय सुंदर साडी आहे फक्त आठशे रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं त्याच्यावर काम केलेलं आहे, जरीचं काम आहे ऑल ओव्हर. साडीचा कपडा सुंदर असा, कोणता कपडा आहे? टिश्यू,
सुंदर असं ऑर्गेन्झा काठपदर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत.
हा,
सुंदर असे त्याच्यावर कॉपर जरी वर्क आलेले आहे. खूप कलर आहेत, खूप डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. चॉकलेटी बॉर्डर, गुलाबी बॉर्डर, मोरपंखी बॉर्डर.
सुंदर असा चॉकलेटी बॉर्डर स्किन कलरला आली आहे. सुंदर अशी चॉकलेटी बॉर्डर, बॉर्डर सेम आहे, फक्त थोडी मधली डिझाईन वेगळी वेगळी येणार आहे. त्यामुळे मी सगळे कलर तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. बघा सुंदर असा पिस्ता कलर, रामा कलरचे काठ आणि सुंदर असा गोल बुट्टा, सर्कल बुट्टा आहे. एकात एक रिंग रिंग एकात एक अटकवल्यासारखा बुट्टा आहे. खूप सुंदर आहे बुट्टा. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. फक्त आठशे रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पानाचा बुट्टा, सुंदर असा पानाचा बुट्टा. पटकन स्क्रीनशॉट घ्या. मी सगळ्या साड्या तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन. एक साडी आपण ओपन करून बघणारच आहोत. सुंदर असा स्किन कलर, त्याला आले आहे चॉकलेटी कलरचे काठ. सगळे कलर लाईट आणि सुंदर अशी डार्क बॉर्डर आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाउज पीस येणार आहे. सुंदर असा <clears throat> golden colour, त्याला आले आहे ऑरेंज कलरचे काठ. कलर शेड जवळजवळ सगळे सेमच आहेत, फक्त काठांचा कलर वेगळा आहे. एक साडी ओपन करते आणि नंतर आपण मग त्याच्यावर सुंदर असं परत कलर बघूया. सगळ्या याचे सुंदर कलर बघूया. बघा किती सुंदर साडी आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. कस्टमरचा फोटो नाहीये माझ्याकडे, नाही तर मी तुम्हाला दाखवला असता. त्यांचा फीडबॅक खूप सुंदर आला आहे. ताई साडी खूपच सुंदर आहे या रेटमध्ये.
साडीची प्राइस जाणार आहे फक्त आठशे रुपयात, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आठशे रुपयामध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघा सुंदर असा पदर साडीला, बघा पल्लू किती सुंदर आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पल्लू, सुंदर असं ब्रॉकेटचं जाणार ब्लाऊज पीस. साडीला जाणार आहे सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्या, कोणी मिस करू नका. आठशे रुपयामध्ये सुंदर कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट आणि सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस, सुंदर असा पल्लू. साडी बघा किती सुंदर पल्लू आहे साडीला. साडी बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर अशी साडी आहे. सुंदर व गोल्डन जरी कॉपर जरी मध्ये काम केलं आहे साडीवर. सुंदर अशी ऑर्गन्झा सिल्क साडी वेअर केल्यानंतर चापून बसेल. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर असा पिस्ता कलर, त्याला आले आहे रामा कलरचे कॉन्ट्रास्ट असे काठ. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल. ऑल ओव्हर साडी आहे, साडी ऑल ओव्हर येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. कोणीही लाईव्ह मिस करू नका. बघा किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय बघा, अतिशय सुंदर. मला तर खूप आवडली आहे साडी, अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. कलर आहे खूप सुंदर आहे का, सगळे लाईट कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन बघा, सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा स्किन कलर, त्याला आले आहे साडी दिसणार नाही. सुंदर असा स्किन कलर, त्याला उलटी दाखवा उलटी. सुंदर असा स्किन कलर, त्याला आले आहे सुंदर असे साडी बघा अशी दिसणार आहे. वेअर केल्यानंतर साडी अशी दिसणार आहे. फक्त आठशे रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. आठशे रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर कलर, खूप जवळ सुंदर असा गोल्डन कलर, त्याला आले आहे ऑरेंज कलरचे काठ. सुंदर गोल्डन कलर, त्याला आले आहे ऑरेंज कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या. डिझाईन तुम्हाला समोरून दाखवते, डिझाईन समोरून दाखवते. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर अशी डिझाईन आहे साडीला, साडीला आली आहे सुंदर अशी डिझाईन. त्यातला सुंदर कलर आहे त्यातला सुंदर असा रा-, गोल्डनच कलर येणार आहे आणि सुंदर असे राणी कलरचे काठ. फक्त आठशे रुपयांमध्ये सुंदर साडी आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे.
साडीची ऑफर प्राइस असणार आहेत नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि आपण त्यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देणार आहोत. साडी बसणार आहे फक्त आठशे रुपयामध्ये. Only only rupees eight hundred, all India shipping free.
सुंदर असा सुंदर असा गोल्डन कलर त्याला आले आहे. सुंदर असे पानांची डिझाईन त्याला आली आहे, सुंदर पानांची डिझाईन, सुंदर असं कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन सगळ्या साड्यांना जाणार आहे. सगळ्या साड्यांना जाणार आहे कॉन्ट्रास्ट असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस.
Booking number पेजवर बुकिंग नंबर दिलेला आहे.
पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुंदर कलर, नेक्स्ट कलर अतिशय सुंदर आहे, तोच गोल्डन कलर, सुंदर असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, सुंदर अशी फ्लॉवरची बुट्टी, सुंदर अशी फ्लॉवरची बुट्टी. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा कलर बघा किती सुंदर असा रामा कलर. मी जी ओपन करून दाखवली ना मैत्रिणींनो तोच कलर आहे, फक्त बुट्टा थोडासा वेगळा येणार आहे, बुट्टा थोडासा वेगळा येणार आहे, कलर कॉम्बिनेशन सेम आहे. सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस येणार आहे. नेक्स्ट आहे सुंदर असा गोल्डन कलर आणि मी जी ओपन केली का ती डिझाईन आहे बघा या साडीवर, मी जी ओपन केली आहे ती डिझाईन या साडीला येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे, बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. साडीची ऑफर प्राइस आहे फक्त आणि फक्त आठशे रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. नेक्स्ट आपण बघणार आहोत सुंदर असं डेली वेअरचं कलेक्शन, लहरिया डिझाईन आहे. सुंदर असं डेली वेअर लहरिया डिझाईन, सुंदर असा ऑरेंज कलर. साडी अतिशय सॉफ्ट आहे, वॉशेबल आहे, तुम्ही कशीही यूज करू शकता. सुंदर असा ऑरेंज कलर. साडीची प्राइस आहे पाचशे पंच्याऐंशी, ऑफर रेट आहे चारशे पस्तीस आणि ही साडी तुम्हाला जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे साठ रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. तीनशे साठ रुपयांमध्ये शिपिंग फ्री असणार आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. सुंदर असा येल्लो कलर, वाव असा येल्लो कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. खाली सुंदर अशी कटवर्कची हे आले आहे, लेस आली आहे, सुंदर कटवर्कची लेस. फक्त तीनशे साठ रुपयामध्ये सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका.
सुंदर साड्या आहेत बघा. वाव वाव, असा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. फक्त तीनशे साठ रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रेड कलर, सुंदर असा रेड कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. फक्त तीनशे साठ रुपयामध्ये डेली वेअर साडी मी तुम्हाला देते आहे.
मिल रेट आहेत पाचशे पंच्याऐंशी, ऑफर रेट आहे चारशे पस्तीस.
बघा,
आपण त्यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आपण देणार आहोत.
ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे,
साडी बसणार आहे फक्त थ्री हंड्रेड सिक्स्टी रुपीज, तीनशे साठ रुपयाला फक्त तुम्हाला ही साडी बसणार आहे. All India shipping free.
All over design. Archi सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा स्का चिंतामणी कलर. बघा साडी किती सुंदर आहे मैत्रिणींनो, अतिशय सॉफ्ट साडी, अतिशय सॉफ्ट आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. प्लेन असं डॉटचं ब्लाऊज पीस, सुंदर प्लेन असं डॉटचं ब्लाऊज पीस जाणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर ब्लाऊज पीस, सुंदर अशी लहरिया, अतिशय सॉफ्ट अशी साडी, साडी अतिशय सॉफ्ट असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. फक्त तीनशे साठ रुपयात ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा येल्लो कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा येल्लो कलर, सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा ऑरेंज कलर, फक्त तीनशे साठ रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा गाजरी कलर, सुंदर असा गाजरी red colour, all India shipping free. तीनशे साठ रुपयात ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा purple colour, all India shipping free. मी आज तुम्हाला तीन प्रकार दाखवले. सुंदर असं काठपदर, सुंदर अशी डेली वेअर आणि सुंदर असं डायड वर्क सिक्वेन्स मध्ये वर्क होतं त्या साडीला. सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आजचा लाईव्ह साठी तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू याच वेळेला. शुभरात्री.